इको फ्रेंडली गणपती बाप्पांचं डेकोरेशनचं.
उपक्रम आहे आम्ही शाळांमध्ये अगदी कार्यशाळा, सार्वजनिक मंडळांचं सुद्धा, छोट्या मुलांचं असं नाही.
हां, राईट, बरोबर,
सिद्धिविनायकचं जे मंदिराचं काम आहे ते पण आमच्या ह्याच्यामध्ये डायग्राम देतो, कशी जोडणी करायची ते अर्ध्या तासात सुटसुटीत आहे.
ओके. सुटसुटीत आहे एकदम, दिसायला म्हणू शकतो की सेवा.
सेवा एक म्हणायचं गणेशाची. तर हे बॉक्स वगैरे वाढवले तर अगदी तुम्ही 3 ते 4 फुटाची रेट कोणत्याही मखरांचे.
हां, बरोबर. अरे 650 290 एवढंच.
हो, काही कलाकार तर अजून चांगले सजवतात. थोडा तुम्ही टेबल कव्हर करू शकता अगदी 9 ते 10 फुटाच्या मूर्तीसाठी. हे प्रतापगड दाखवलेलं, इथं सिंधुदुर्ग याच्यामध्ये 3 साईज आहे.
ओके ओके. नमस्कार मित्रांनो, पुणे गणेशोत्सव आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज ना मी तुम्हाला असं एक इको फ्रेंडली गणपती बाप्पांचं डेकोरेशनचं एक पूर्ण एक्झिबिशन दाखवणार आहे. त्यांचं नाव आहे उत्सवी आणि आत्ता आपण आलो आहोत प्रभा कुटीर गणेश गल्ली लालबाग येथे आणि इकडून ना पूर्ण भारतभर डेकोरेशन जातात आणि संपूर्ण इको फ्रेंडली आहेत. तर आपल्यासोबत जिजाऊ आई आहेत डायरेक्ट.
हां,
त्या तुमचं नाव खूप सुंदर आहे, <laughs> प्रेरणादायी आहे.
नमस्कार.
आणि जसं आपलं डेकोरेशन्स, तर ॲड्रेस काय असणार आपल्या इथं?
हां, हे डेकोरेशन आमच्या लालबाग गणेश गल्लीमध्ये आहे.
ओके.
हां, तुम्ही अगदी करी रोडला उतरला तर 10 मिनिटावर आमचं हे मखरांचं प्रदर्शन चालू आहे.
आणि बरोबर,
ग्राउंडला पूर्ण आम्ही प्रदर्शन लावलेलं आहे इथे.
ओके,
तर यायला अगदी 10-15 मिनिटात येऊ शकतात तिन्ही बाजूने.
राईट. तर हे आपलं बऱ्याच वर्षापासून आहे, साधारण किती वर्ष आले आहे?
हो, डेकोरेशन आमचं जवळजवळ आता 24वं वर्ष आहे इको फ्रेंडली मखरांचं.
ओके,
हां, पहिले थर्मोकोलचे असायचे, पण पर्यावरणाला घातक म्हणून आम्ही ही संकल्पना राबवलेली आहे इको फ्रेंडली मखरांचे.
राईट, ओके. तर मग स्पेशली आपल्याला घरगुतीसाठी भेटणार आहेत का म्हणजे मंडळासाठी असतात?
तसं बघितलं तर डेकोरेशन आहे अगदी छोट्या मुलांपासून ते 3 ते 4 इंचाच्या मूर्ती असतात त्यांच्या वाढदिवसांच्या वगैरे, तर ते अगदी आवडीने नेतात, डेकोरेशनची जोडणी करतात आणि त्यांच्या गणपतीची स्थापना करतात त्याच्यामध्ये.
ओके, बरोबर, राईट, बरोबर, बरोबर, बरोबर,
तर अगदी छोट्या मुलांपासून तर घरगुती आणि अगदी 9 ते 10 फुटाच्या मूर्तीसाठी मंडळांसाठी पण डेकोरेशन उपलब्ध आहेत.
ओके, ओके,
कारण मंडळं पण अगदी फोनवरच बोलत असतात एकमेकाशी मित्र, ते गणेश उत्सवाच्या निमित्ताने तेही एकत्र येतात आणि डेकोरेशन फोल्डिंग असतं आहे आमचं न्यायला, कारण याचा ट्रान्सपोर्टचा खर्च तसा एकदम शून्य आहे, ते हातात घेऊन जाऊ शकतात आणि ग्रुपनी ते बनवतात, अगदी हसत खेळत 2 दिवस ते संकल्पना आमची राबवतात.
बरोबर, राईट, बरोबर, राईट, ओके, क्या बात, बरोबर, संकल्पना, बरोबर, क्या बात, मस्तच.
तर सगळ्यांसाठी हे डेकोरेशन आहे.
तर मॅम, आता जर समजा बघायचं असेल तर तुम्ही आपण सुरुवात ना लहान मुलांपासून करूया, कारण जेव्हा ती सुरुवात होते, आवड आपल्याला निर्माण होते, राईट, तर ते कसे असेल म्हणजे?
हां, हो चालेल ना. हां हां, कारण हा जो उपक्रम आहे आम्ही शाळांमध्ये अगदी कार्यशाळा वगैरे घेऊन लहान मुलांच्या मनामध्येच बिंबवलेला आहे अगोदर, कारण उद्याची पिढी तीच आहे तयार करणं.
हां, ओके, राईट राईट राईट, बरोबर, 100%.
हां हां, आता ही छोटी मखर आहेत, हे बघा, याला सुवर्ण मखर नाव दिलेलं आहे, याला घुमट आहे वरती आणि काही ओपनमध्ये आहेत.
आता हे जे आहे ते, ओके okay okay okay, right, okay,
आता याच्यात 4 ते 5 इंचाच्या मूर्ती त्यांच्या वाढदिवसाच्या भेटतात, त्या बसवतात आणि अगदी जोडणी करतात.
बरोबर. ओके.
ते हे आम्ही बनवून दाखवलेले आहेत, पण आम्ही देताना फोल्डिंग देतो आणि त्याच्या मागे आम्ही संदेश पण दिलेला आहे लहान मुलांसाठी फोल्डिंग मखरवरती इंग्लिशमध्ये
बरोबर. ओके. अच्छा. बरोबर. पण आता तुम्ही म्हणतात फोल्डिंग असतं, म्हणजे मी हे पुढच्या वर्षी पण वापरू शकतो.
हो, अगदी आपण पुस्तक कसं बंद करतो असं ते बंद करून ठेवा, ओपन करतो तसं जोडणी करा, स्थापना करा आणि गणेशजीचं विसर्जन झालं कोणतंही मखर, अगदी सार्वजनिक मंडळांचं सुद्धा, छोट्या मुलांचं असं नाही.
बरोबर. ओके. क्या बात. राईट. ओके. राईट. बरोबर. म्हणजे खूप सुंदर आहे, म्हणजे वेस्टेज झिरो जसं तुम्ही बोलता.
हो, Wastage zero. आणि अगदी त्यांना 2-3 3-3 वर्ष लोक हे वापरत आहेत कारण आणि ते काही तर काय करतात, फ्रेंड सर्कलमध्ये फिरवतात.
Right. Okay. Okay.
म्हणजे एक जण नवीन घेतो, पुढे तो दुसऱ्याच्या घरात जातो, अगदी मनसोक्त हे डिझाईनचा आनंद घेतात.
Right. राईट. मनसोक्त. म्हणजे मला तर असं म्हणायचं, तुम्ही जसं बोला फ्रेंड सर्कलमध्ये 5 मित्र आले, घेऊन गेले 5 डेकोरेशन, आरामशीर वापरू शकतो.
हां, हो, आणि त्यांचं दरवर्षी नवीन होतं घरातल्या लोकांना पण डेकोरेशन.
राईट. राईट. तर ह्या वर्षी आपल्याकडे किती डिझाईन्स असतात तसे?
जवळजवळ आमच्याकडे 50 एक डिझाईन्स आहेत डेकोरेशनच्या आणि प्रत्येक रचनेमध्ये 2 ते 3 साईज आहेत, म्हणजे 1 फुटासाठी, 2 फुटासाठी, हा
ओके. अच्छा. ओके. ओके. म्हणजे मला आता समजा हे मकर आवडलं, याच्यात मला साईजेस पण भेटणार.
साईजेस पण भेटणार अगदी मंडळासाठी सुद्धा.
क्या बात, मस्त.
आता ही सिद्धिविनायकची प्रतिकृती आहे, कारण सिद्धिविनायकचं जे मंदिराचं काम आहे ते पण आमच्या इथूनच झालेलं आहे डिझाईन, हो सरांच्या हस्ते.
Okay. ओके. Okay. Right. क्या बात आहे.
तर त्या गाभाऱ्याची जी प्रतिकृती आहे तर ते घरगुतीसाठी पण याच्यामध्ये 4 रेंजमध्ये, अगदी 1 फुटाच्या मूर्तीसाठी, 2 फुटाच्या.
ओके. बेस्ट.
आणि याची रचना अशी इथे गोवर बसवू शकता तुम्ही, हे असेंबल करून अगदी ॲडजस्टेबल आहे आणि मध्ये बाप्पाची स्थापना होते.
बरोबर. राईट. इथे स्थापना होते.
हां,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथे डायमेन्शन पण दिलेत, म्हणजे कसं किती काय.
हो, साईज सगळं दिलेलं आहे आम्ही, कसं टेबल किती असावा, हां, इझी होऊन जातं.
राईट. हां. बरोबर. बरोबर. राईट. त्यामुळे इझी होऊन जातं. बरोबर.
आणि असेंबलीसाठी QR code पण दिलेले आहे, त्यामुळे त्यांना काही अडचण येत नाही.
ओके. ओके.
आणि जरी अडचण असेल तर आम्ही याच्यामध्ये डायग्राम देतो कशी जोडणी करायची, त्यामुळे अगदी काही घाबरण्याचं कारण नाही.
ओके. ओके.
आणि पुट्टा असला तर एकदम टणक घ्यावा, काही घाबरण्याचं कारण नाही.
म्हणजे अच्छा, हे पुट्टा आहे.
हां, चांगले कर.
पण मग आता पुट्टा आहे, टणक आहे, पण असं म्हणजे बघताना एकदम भरभक्कम वाटतंय.
हां, हो, म्हणजे अगदी याच्या मागे एक इंजिनिअरिंग आहे.
बरोबर. पण आता ओके.
बघ, आपण साधा कागद असं धरला तर तो पडतो, पण हे मखर अगदी 5-5 6-6 वर्षे भक्कम उभे आहेत.
राईट. बरोबर.
अगदी जोडणी करून गणेश भक्त आम्हाला येऊन सांगतात की आमचे गेले 1-1.5 तास, कारण ते नवीन हाताळतात ना, त्यामुळे वेळ जातो थोडा.
राईट. 1-1.5 तास हा खूप कमी काळ आहे, कारण आपण जर डेकोरेशन करायचं बसलो पूर्वी काळी, तर आता जसं फास्ट दुनिया आहे, 8-8 दिवस नाही, महिना महिना आधीपासून तयारी सुरू व्हायची.
हा, हो हो, अगदी 8-8 दिवस घरामध्ये पसारा असायचा त्याचा. हो
आणि 1-1.5 तास म्हणजे काहीच नाही. आणि आता जसं आपली लाईफस्टाईल चालू आहे त्यात खूप सुंदर आहे.
हो हो हो, कारण आता दोन्ही एक जॉबला असतात, त्यामुळे वेळही नसतो हातामध्ये आणि अगदी अर्धा तास सुटसुटीत आहे एकदम पाहिजे.
बरोबर. राईट. आणि सुटसुटीत आहे एकदम, दिसायला पण छान दिसतं, कलरिंग वगैरे सगळं आहे.
हो हो, आता हा तर अगदी आपल्या डायनिंग टेबलवर स्थापना होते एवढ्या डेकोरेशनची, म्हणजे जागेचाही प्रश्न, म्हणजे मुंबईकरांसाठी पण कमी जागेत असेंबल करता येईल असे.
आता बरोबर. राईट. छानसं डेकोरेशन. बरोबर.
आणि गावी कोकण पट्ट्यात वगैरे मोठे असतात घरं मूर्ती.
आणि रेट पण किती रिजनेबल आहे.
तर तिकडे मोठे डेकोरेशन.
खूप रिजनेबल रेट पण रिजनेबल आहे.
याच्यामध्ये 4 रेंज आहे त्याच्यामध्ये पण.
ओके, 4 रेंज.
हा बघा, याच्यामध्ये 3 ते 3.25 फुटाची मूर्ती बसते.
ओके,
हे सोसायटीचे वगैरे लोक घेऊन जातात, म्हणजे मंडळ ते असतात बारके.
बरोबर. मंडळ वगैरे, बिल्डिंगचे वगैरे असतात, कॉलनीचे वगैरे.
हां हां, त्याच्यामध्ये अगदी मोठ्या गॅलरीच्या जागेमध्ये बसतो.
राईट, बरोबर. आता इकडे पण बघा एक सुंदर डेकोरेशन, जसं आपण हे इकडे पाहिलेलं त्यातलं ही छोटी प्रतिकृती.
हां हां, त्याची ही दुसरी साईज आहे.
राईट. हे इकडे एक्झाम्पल, वरती मोठा आपला रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, तसंच इकडे छोटं आहे.
हो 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 हो.
त्यात हे तुम्ही इथे कटआउट पण ठेवलं मावळे वगैरे. तर मॅम एक मला काय आवडलं माहिती आहे, आता जसं आपली लाईफस्टाईल एकदम फास्ट झाली आहे, डेकोरेशनचा कंटाळा आहे, पण हे रेडीमेड असून पण आपल्याला काम करायला लागणार आहे.
हम्म. हां हो, काम करायला लागणार थोडंसं.
म्हणजे एक काम म्हणता येणार, पण आपण म्हणू शकतो की सेवा, सेवा आणि एक जी उत्सुकता जी कमी होत चाललेली ते परत निर्माण होईल.
हो, सेवा एक म्हणायचं गणेशाची अगोदर. हं. हो, हस्तकलेचा एक आनंद घेता येतो, कारण हस्तकला आता मुलांच्या पण हातून घडत नाहीये, मोठ्यांना तर नाहीच आहे त्यांच्या ते कॉम्प्युटर आणि लॅपटॉपमुळे.
डेकोरेशन करायचं आहे. हां, बरोबर. नाही बरोबर बरोबर, राईट,
आणि छोटी मुलं पण अगदी मोबाईलच्या राज्यामध्ये आहेत, तर ती थोडी 2 तास मग्न होतात याच्यामध्ये.
बरोबर. त्यामुळे ते थोडंसं मग्न होतं. Right right right. तर आता तेच ना, म्हणजे की आता बघा जसं लोकांना वाटतं की रेडीमेड आणलं झालं लावलं, नाही, पण तुम्ही रेडीमेड आणताय, पण जी गणपती बाप्पाची जी पहिलीची आवड होती की आपण सगळं बनवतोय स्वतः, कारण की ते बनवताना जेवण नाश्ता वगैरे येतो, ती आवड ती म्हणजे बघायला भेटते.
हो हो <chuckles> हो, ती पण जोपासली जाते थोडं. हो <chuckles>
कारण आता आजकाल ती कमी झाली आहे.
हो हो.
तसं इथं बघू शकता ही मोठी रायगडाची प्रतिकृती आहे आणि खूप सुंदर आहे.
याच्यामध्ये काय आहे, कलाकृती तीच आहे, पण असेंबली वेगवेगळ्या दाखवलेल्या आहे, म्हणजे ॲडजस्टेबल आहे.
हां हां, ओके, राईट, ॲडजस्टेबल.
मोठ्या मूर्ती असेल तर हे बॉक्स वगैरे वाढवले तर अगदी तुम्ही 3 ते 4 फुटाची मूर्ती याच्यामध्ये स्थापन करू शकता.
हां, बरोबर बरोबर. पण आता राहिला प्रश्न असा की तुम्ही बोलला हे पुट्ट्याचं आहे, बऱ्याचशा लोकांना वाटेल की आता आपण गणपती बाप्पाच्या समोर उदबत्ती लावतो किंवा काय लावतो, तर कसं असेल म्हणजे?
हां हां. तसं नॉर्मल काय सर, हे ना उष्णतेने टणक होतो हा पुठ्ठा, घाबरण्याचं काही कारण नाही.
हां, ओके, टणक होतो.
याच्यावर अगरबत्ती पडली तर ती अगरबत्ती विजते, पण याला काही होत नाही, इतका मजबूत पेपर आहे.
राईट, हां, याला काय होत, त्यामुळे 25 वर्ष.
आणि एकदम आग लागली तर कोणताही हे होणारच.
बरोबर बरोबर. नाही पण त्यासाठी, कारण मी हा प्रश्न का विचारला माहिती आहे, की आम्ही जेव्हा कुठेही जातो ना, पहिले माहिती घेऊन जातो.
हां हां हां, बरोबर.
तर मला एक जण म्हटले अरे यांच्याकडनं नेतो आम्ही, पुट्ट्याचा असतो, पण जेव्हा आम्ही नेतो त्याच्यावर एकदा आम्हाला भीती वाटायची की काय पडलं तर खराब होईल, हे होईल, पण उलटं टणक होतं.
हां हां, हो, कारण हे उष्णतेने भक्कम होतो पुठ्ठा.
बरोबर.
आपली समय विजत नाही, म्हणजे जास्त हवा जात नाही त्याच्यापर्यंत.
पण राईट राईट राईट, बरोबर. आणि खूप सुंदर आहे, म्हणजे मला तर खूप अप्रतिम वाटलं.
तर काय हो, असे 1 फुटाच्या मूर्तीसाठी सगळे छोटे अगदी रिझनेबल आहे रेट कोणत्याही मखरांचे.
1 फुटाच्या मूर्तीसाठी अरे 650 290 एवढं जर शर्ट येतं <laughs> तेही येत नाही, तेही येत नाही.
हो हो. <laughs> तेही येत नाही हल्ली.
चांगल्या क्वालिटीचं घ्यायला गेलं तर नाही, तर तेवढं चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला इथं डेकोरेशन भेटतं.
<laughs> हो, आता याच्यात पण अगदी हे पुणा वगैरे तिकडे तर पसंत करतात, कारण छोट्या मूर्ती असतात तिकडे.
बरोबर. आता हे बघा ना, हे बघा 990 एवढं सगळं, मला वाटतं तुमचा खर्च पण निघतो काय नाही.
हां हो, आणि हे आम्ही चालवतोय तसं याच्यावरती.
बरोबर, कारण की 25 वर्ष तुम्ही चालवताय, हे लोकांना आवडतंय, लोकांची पसंती आहे म्हणून येत आहे.
हो हो, नाही झाला आम्हाला त्रास पहिला थोडे दिवस, 5-6 वर्ष.
आणि तेवढी तुमची मेहनतही आहे. नाही, पण तुमची मेहनतही तेवढी आहे, कारण एवढं सुंदर कटिंग वगैरे आहे ना मित्रांनो.
हो. आता याच्यामध्ये पण बघा ना, हे 4 खांब आहेत, इथे आम्ही पाठीमागे कपडा दिलेला आहे.
बरोबर. अरे वा,
आणि काही लोकांना चारी बाजूनी ओपन पाहिजे असेल तर नका लावू तुम्ही, असं हे.
नका लावू. आणि कपडा लावलाय तर आणखी जर सुंदर करायचं, इकडनं दोन अजून छोटे छोटे कपडे सोडले तर केवढं मोठं राजमहल वाटेल.
हो हो हो, राजमहल वाटतो.
राईट. आता इकडे हा
आणि आम्ही तरी शॅम्पलला लावून दाखवलेत, काही कलाकार तर अजून चांगले सजवतात त्याला आणि फोटो आणून दाखवतात की आम्ही त्या हो बनवले.
बरोबर, क्या बात आहे. हा बनवलंय तसं. राईट. आता बघा इकडे ही पण एक खूप सुंदर आहे. म्हणजे मला तर वाटतं इथे साधारणतः आहे ना 5 ते 6, 4 ते 5 फुटाचा मूर्ती आरामशीर बसणार आणि त्यातही साजेच आहे.
हो, 5 फुटाची मूर्ती आरामशीर. आणि हा पण ॲडजस्टेबल आहे, अगदी तुम्ही पाहिजे तशा 8-9 फुटाची मूर्ती पण याच्यात कलाकृती चांगली करून बसवू शकता.
बरोबर, चांगली करू शकता. Right right right.
त्याच्यातच हा छोटा दाखवलेला, कारण लोकांच्या लक्षात येत नाही पटकन की कसा दिसेल म्हणून, तर ते आम्ही मांडून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
बरोबर बरोबर
तुमचा टेबल साईज प्राईस सगळं दिलेलं आहे प्रत्येकाची डायग्रामप्रमाणे तुम्ही.
बरोबर बरोबर. प्राईस साईज वगैरे. आता तुम्ही इकडे फक्त इथेच मुंबई पुरताच आहात का बाहेर कोणाला हवं असेल बघितलं तर भेटेल तिथे?
व्यापाऱ्यांना आम्ही देतो, कारण आम्हाला वाटतं की कलाकृती त्यांना त्या त्या याच्यात भेटावं सगळ्या लोकांना.
बरोबर बरोबर
पण नेतात काही लोक, पण थोडीशी कंटाळे करतात करायला.
बरोबर बरोबर. पण यावर्षी तुमचं कुठेतरी बाहेरच्या, भारताच्या बाहेरही जातात मी असं ऐकलं.
बाहेर कुरिअरने जातात आमच्या, अगदी जगभर जातात कलाकृती.
ओके. राईट.
जवळजवळ 2 महिन्यापासून आमचं चालू आहे डिलिव्हऱ्या.
बरोबर बरोबर. हां.
America, Germany, Australia, Dubai सगळीकडे जातात.
okay. राईट.
काही वेळेस काय होतं, मखरची किंमत कमी असते, पण ते VIP मखर जातं <laughs> विमानाने,
बरोबर. ट्रान्सपोर्ट. <laughs> बरोबर. तर जास्त खर्च होतो.
तर त्याचा जास्त खर्च वाढतो.
पण यावर्षी आपण स्पेशल प्रभू श्रीरामांचं मंदिर बनवलं, ते चाललंय ना लंडनला.
हो हो, ते पण जाते, म्हणजे ते अगदी हां <laughs> तो धमाका होता थोडासा, आणि त्यांच्यासाठी एक बनवलं, कारण ते खूपच त्यांनी आम्हाला हे केलं हवंयच म्हणून.
क्या बात आहे. ते मी तुमच्या याच्या आधी माहिती घेतली हा. <laughs> कारण की बघा इकडे मित्रांनो खूप सुंदर आहे. ओके ओके. राईट. आता बघू शकता इकडे पण खूप सुंदर डेकोरेशन जसं आता.
हां, आता हे जे डेकोरेशन आहे याच्यामध्ये पाहिजे तेवढा तुम्ही टेबल कव्हर करू शकता, अगदी 9 ते 10 फुटाच्या मूर्तीसाठी.
हा. बरोबर
याच्यामध्ये मेन म्हणजे काय केलं, हे कॅटरिंगचे टेबल असतात मंडळांमध्ये कोणतरी असतं तर त्याचा वापर केला, म्हणजे त्यांना प्लायचा वगैरे खर्च नको आहे.
बरोबर बरोबर. खर्च नको
आणि शीट आम्ही देतो त्याच्या, आणि कपडा घ्यायला नको त्यांना, हे कव्हर होतं सगळं.
घ्यायला नको.
आणि ही आम्ही अर्धीच बाजू दाखवलेली, याच्या डबल इकडे तुम्ही लावू शकता, जागेच्या अभावी कमी ठेवलेली आम्ही.
आणि जसं ओके लावू शकता. राईट राईट. बरोबर. आणि जसं तुम्ही बोलला ते युजेबल आहे पुढच्या वर्षी.
हां, आणि सगळे ग्रुप जमून अगदी हसत खेळत ते डेकोरेशन ते असेंबल करतात.
हां बरोबर. म्हणजे बघा सिम्पल जेव्हा फोल्ड करणार ते एवढंच होणार,
हो, ते मखरचे एवढंच आहे.
तेवढंच आहे.
हां, वरचं.
अरे वा, म्हणजे एक माणूस येऊनही घेऊन जाऊ शकतो.
हो, कसं आहे पण, म्हणून म्हटलं ट्रान्सपोर्ट खर्च झिरो आहे त्याचा.
क्या बात आहे. हे बघा इकडे पण सुंदर आहेत. पण जसं आणखी एक इथं बनवलं, जसं ह्याला फ्लावर्स लावले, फुलांचं डेकोरेशन केलं तरी सुंदर दिसणार आहे.
हो, म्हणजे काही तुम्ही सजवू शकता आपल्या आवडीप्रमाणे.
बरोबर. आता इकडे बघा जसं किल्ल्याचं आपण पाहिलं होतं तसं इकडे खूप मोठा आहे आणि बेस्ट आहे.
हां, हा सार्वजनिकसाठीच किल्ला बनवलेला आहे, याच्यात पण 8 ते 9 फुटाची मूर्ती तुम्ही बसवू शकता.
बरोबर.
याला पण टेबलांचा वापर करूनच हे केलेलं आहे.
राईट.
आणि तुम्ही बॉक्स वाढवले की हा मधला वरती जातो.
स्पेस वाढणार. बरोबर. आणि पुढे बाप.
इकडे प्रतापगड दाखवलेलं आहे, इथं सिंधुदुर्ग दाखवलेलं आहे, हे समोर शिवनेरीचं जगदेश्वराचं मंदिर दाखवलेलं आहे.
ओके. अरे वा.
म्हणजे कलाकृती रूपामध्ये गड किल्ला जो महाराजांचा आपला खजिना आहे तो दाखवण्याचा अगदी प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. प्रयत्न केला.
तलवार असं
बरोबर. तर मॅम, आता जसं आपलं इकडे दरवर्षी कधीपासून सुरुवात होते, म्हणजे आपलं इकडे एक्झिबिशन कधीपासून सुरुवात होते?
तसं प्रदर्शन आम्ही एक महिना अगोदर लावतो, पण काम हे वर्षभर चालू असतं.
ओके.
तसं हे
नाही, इथं आहेच, त्याशिवाय एवढं तयार होणार नाही.
आपण मोठी कलाकृती बघितली ना, त्याच्यात असेंबल करून दाखवलेले आहेत घरच्यासाठी.
हां. ओके, क्या बात आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणजे मॅम, आता जसं मी एखादी हे घेतली आणि हे जर माझं मंडळ मोठं असेल तर असे छोटे छोटे कटआउट्स नेले तर मी मोठा एक पीस पण बनवू शकतो ना?
हा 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 हो हो हो.
राईट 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 खूप सुंदर आहे.
आणि हे प्रत्येक शीट आहे असे, जे मोठं उभं केलंय ना ते हे एक शीटच आहे, याच्यापासूनच ते असेंबल केलेलं आहे एकावर एक रचना.
ओके. राईट. असेंबल केलं, राईट. पण आता जसं इथं मागे लाईट लावली आहे, कसलं सुंदर दिसत आहे, किती सुंदर दिसत आहे, मस्त.
हो. आणि काही तर लाईटी घरात फोकस वगैरे लावून पण अजूनही छान त्याला हे.
बरोबर, राईट. कारण आता बघा ना मित्रांनो, इकडे पण बघू शकता आपण, इथे खूप सुंदर दिसत त्या लाईटी आणि जसं वेगवेगळ्या लाईटी दिल्या तर दिसायला आणखी सुंदर दिसेल ते.
हो हो हो
आता इकडे हे थीम वेगळे आहे ना झाडांची.
हो. आता हे जंगलचं याला नावच वनराई दिलेलं आहे आम्ही.
ओके.
याच्यामध्ये 3 साईज आहे.
ओके.
ही मोठी साईज आहे, याच्यामध्ये अगदी 2.5 ते 3 फुटाची मूर्ती आरामशीर.
बरोबर. आणि लहान मुलांसाठी जी आपण तिकडे पाहिली ती.
हा, लहान मुलांसाठी ही त्याच्यातली छोटी आहे, कारण सगळ्यांकडे मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध नसते.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
तर अगदी कोणाच्याही घरात डेकोरेशनची स्थापन हे व्हावं, असेंबल करता यावा त्या जागेच्या.
हां. राईट. बरोबर. आणि आता जसं मी हे बघतोय, हा पाळणा बनवला आहे आणि झुला.
हा झुला आहे, हा डेकोरेटिव्ह आहे, हा झुलणार नाही, पण आम्ही त्याला खाली प्लाय दिलेला आहे, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही.
ओके. ओके.
की पेपरची रद्दी वगैरे ठेवा आणि त्याच्यावर असेंबल करा तो प्लाय ठेवून, आणि घाबरण्याचं काही कारण नाही बघा.
म्हणजे बाप्पाचे. हां. क्या बात आहे, खूप सुंदर आहे.
जसा पाहिजे तसा उंच, पाठीमागे लोड वगैरे असं केलेलं आहे.
क्रिएटिव्ह आहेत, क्रिएटिव्हनेस खूप चांगला आहे.
<laughs>
कारण आशा आहे ना, खरं सांगतो, आता आम्ही पुण्यात डेकोरेशन आहेत, मकर आहेत, थर्माकोलपासून बनवतात, पण मग अशी जी वाटते मजा बघण्यात ती नाही तेवढी, कारण कलरिंग वगैरे आहे ते आणि शेवटी म्हणायचं झालं तर हानिकारकही आहे थोडंसं.
हो हा हो हा हा हो.
राईट.
आणि हे याच्यातले 3 रेंज आहे, याला नवरंग म्हणून नाव दिलेलं आहे.
ओके. ओके. आणि हे जे कॉस्ट तुम्ही बोलताय ही फक्त एवढीशीच आहे.
हा
क्या बात आहे, <laughs> जबरदस्त, खूप सुंदर आहे मित्रांनो. बघा, त्यातही मोठा हवा असेल तर इकडे आहे, त्याची रेट काय जास्त नाही, थोडासाच आहे, पण तेवढं कामही वाढलेलं आहे इकडे आणि तेवढं सुंदर आहे.
हो.
आता कारण या शीट्स वगैरे आहेत, आता पाळण्यामध्येही छोटा इकडे आहे ना.
आता काय होतं, काही वेळेस लोक हे सिंहासन नेतात आणि मग दुसऱ्या वर्षी तो झुल्याचं नेतात, की घरातल्यांना वाटतं वेगळं डेकोरेशनच्या.
हां. हां. झुलाचं नाही. Okay.
आणि हा गोकुळाष्टमीला पण उपयोग येतो आणि परत गणेशजीचे पण आराधना होते याच्यामध्ये, आणि नवरात्रीला पण वापरतात अगदी झोपाळ्यामध्ये.
ओके. Right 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 right. नाही, खूप सुंदर. म्हणजे आता तुम्ही असं बोलताय, मी यावर्षी जर समजा सिंहासन नेलं, पुढच्या वर्षी झुला नाही तर हे सिंहासन झुल्यामध्ये बसू शकतो.
हा हो, तसे अरेंजमेंट ठेवलेले.
क्या बात.
आणि मग घरात पण घरातल्यांना वाटतं की वेगळं डेकोरेशन आहे या वर्षी.
Right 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 right. नाही, मस्तच. छोटा झुला हवा असेल तोही आहे इकडे, बघू शकता. आणि याच्यात म्हणजे मला वाटतं साधारणतः 2-2.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसेल.
हो, 2.5 फुटामध्ये.
बरोबर. तसंच इकडे सिंहासन आहे.
आणि त्याचं जे सिंहासन आहे म्हणजे तशी अरेंजमेंट ठेवलेली डबल आम्ही.
बरोबर. आता इकडे बघू शकता.
आणि हा एक गणेश महल आहे, याच्यामध्ये 2 साईज आहेत.
ओके.
हा मोठा आहे, म्हणजे अगदी गणेशाचा दरबारच आहे.
बरोबर.
याच्यामध्ये 3D view आहे बघा, आणि सगळं दाखवलेलं आहे.
ओके.
हे कर्टन्स वगैरे छोटे छोटे काम आहे मंदिरामध्ये, विंडो असं.
Right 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 right. बरोबर.
खूप सुंदर आहे. आणि इकडे पण बघू शकता खूप सुंदर जसं.
आणि हा अगदी वन पीस आहे, तर अगदी 15 मिनिटात ओपन केला की उभा राहतो.
ओके, फक्त ओपन करायचं आहे, परत फोल्ड होणार.
हा ओपन, फक्त ओपन करायचा, परत फोल्ड होणार आहे तसा घड्या घालून.
क्या बात आहे, बघू शकता.
असं बघा, आपण हस्तकला शाळेमध्ये शिकायचं, एका याच्यापासून होडी बनवायचं, नांगर होडी, साधी होडी, त्या घड्यांच्या आयडियांमुळे.
हां, बरोबर, राईट राईट राईट, बरोबर.
तर तसंच हे आहे, पण याला थोडा वेळ देऊन.
मस्त. म्हणजे आज ना, म्हणजे ॲक्च्युली मी पुण्यात आलो, धावपळ होती, मला जायचं होतं, पण मी हे बघितलं ना, म्हणलं मॅम थांबतो पण करून घेऊया, कारण की खूप सुंदर आहे.
हा.
कारण असे डेकोरेशन
आणि हे अगदी 200 रुपयाचं डेकोरेशन आहे, याच्यातही 1 फुटाची मूर्ती बसते.
का बोलला, हे 200च आहे.
हो.
बेस्ट. मित्रांनो, खूप सुंदर डेकोरेशन आहे, फक्त आणि फक्त 200 रुपये. आता ह्याचा हां हां
आणि हे जे कटआउट ठेवलेले आहे, ज्यांना वेळ आहे, मेहनत करण्याची थोडीशी तयारी आहे, तर ते अगदी कटआउट घेऊन जातात. हे बघा, 50 ते 60 रुपयामध्ये एवढं ते डेकोरेशन त्यांनी पाठीमागे सपोर्ट लावून
ओके, म्हणजे हां बरोबर,
इकडून घेऊन जातात, नेतात लोक हौशेने.
50, 30, 40, म्हणजे हे खूप मस्त आहे, कारण ह्याच्यातनं नेऊन स्वतःच एक क्रिएटिव्हिटी करू.
हो, कारण कमी खर्चामध्ये त्यांचं बऱ्यापैकी 2-3 फुटाची पण ते डेकोरेशन करतात, दुसरे काही मटेरियल कोरेगेटेड वगैरे यूज करून.
बरोबर, राईट राईट. पण मॅम, आता जसं तुम्हाला हे डेकोरेशन्स अवेलेबल आहेत, तर तुम्ही इकडे जेव्हा एक्झिबिशन एक महिन्याआधी चालू होतं, तर दररोज जर समजा कोणी येत आहे तर टायमिंग काय असतो याचा इकडे यायचं?
हां, टायमिंग सकाळी 10 ते संध्याकाळी अगदी 11 वाजेपर्यंत आमचं चालू असतं.
ओके
सुट्टीच्या दिवशी पण चालू ठेवतो आम्ही, कारण लोकांना तेव्हाच वेळ असतो.
ओके, बरोबर, राईट राईट राईट, चालू असतं.
तर अगदी चालू असतं कधी पण.
तर मित्रांनो कधी या, हां बरोबर.
कधी या तुम्ही, फोन वाजला की आम्ही गणेशाची सेवा करायला तयारच आहोत.
तर मित्रांनो, यांच्या ना मी कॉन्टॅक्ट नंबर, इंस्टाग्राम हँडल सगळं मी मेन्शन करतो. इथे यांचा QR कोडही आहे, त्याच्यावर तुम्ही स्कॅन करा, प्लस ₹50 फ्री. <laughs> क्या बात आहे, मस्त. ही ऑफर मी पण घेतो.
आणि आमचं घोषवाक्याचे की जे निसर्गाने आपल्याला दिलं ते परत निसर्गाला देऊया.
राईट, बरोबर
कारण हे कोणतंही मखर तुम्ही टाकलं माती जरी, तर त्याचं अगदी 15 मिनिटात विघटन होतं आणि आपल्या जमिनीला काही हानिकारक नाही याचं.
बरोबर, हानिकारक होत नाही, बरोबर. खूप सुंदर संकल्पना आहे. आणि मित्रांनो, तेवढं सुंदर आर्टही आहे. तर इनकेस जर तुम्ही जवळपास असणार किंवा पुण्यावरनं मुंबईला येत असाल, इथे नक्की व्हिजिट करा.
पण ओपन डेकोरेशन आवडत नाही हे आम्ही वरून घुमट देण्याचा प्रयत्न केला.
हां, बरोबर
हे पण अगदी 15 मिनिटात ओपन होतं, कारण हा एक पीस ओपन आहे, घडी होते, आणि हा वन पीस आहे.
बरोबर बरोबर, वन पीस आहे,
बेस लावला की अगदी 15 मिनिटात त्याचे असेंबल.
क्या बात आहे. आणि इकडे तसंच हे थोडंसं टिबेटियन टाईप्स मस्त बनवलं आहे.
आणि हे म्हणजे कोकणामध्ये उतरत्या छपरांची घरं असतात, मंदिरं असतात, ती थीम आहे याच्यामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
याला नावच कोकण मखर दिलेलं आहे.
ओके, कोकण मकर, क्या बात आहे, मस्त.
याच्यामध्ये पण तुळशी वृंदावन वगैरे, छप्पर, सगळं डिटेल्स.
मस्तच. नाही, खूप सुपर इम्प्रेसिव्ह. आता जसं हे पण हा एक मोठा सेट आहे ना पूर्णवाला. अच्छा, ते छोटेवाले, राईट. हां, तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात स्पेशल म्हणजे इथे सगळेच डेकोरेशन सगळे स्पेशल आहेत, पण त्यातलं एक म्हणजे हे चाललंय इथून लंडनला, क्या बात आहे.
हा,
आणि प्रभू श्रीरामांचं अयोध्याचं मंदिर, आणि बघू शकता इकडे आपले प्रभू श्रीराम खूप सुंदर एकूण एक गोष्ट इथं करण्यात आलेली आहे. तर हे साधारणतः म्हणजे आपलं किती फुटाचं आहे? 5 फुटापर्यंत गणपतीच्यासाठी?
नाही, याच्यामध्ये ना 4 फुटाची मूर्ती आरामशीर बसेल.
4 फूट म्हणजे दिसायला सुबक दिसेल, बसायला 5 फुटाची बसेल, पण 4ची चांगली दिसेल, मजा येत नाही.
याच्यामध्ये दोनच साईज केलेत आम्ही. हा, पण तेवढी मध्ये कटुकट बसण्यात मजा येईल, कारण डेकोरेशन मोठं असावं, मूर्ती अशा 2 फुटाची पण छान वाटणार.
बरोबर बरोबर. मी हा प्रश्न का विचारला माहिती आहे?
हा
कारण काही लोक विकण्यासाठी काही बोलतात, बरोबर?
हा, नाही म्हणून मी सांगितलंय 4 फुटाच्या पुढे बसणार नाही.
पण बरोबर जे सुबक दिसेल ते हे खऱ्या कलाकाराची हे असते, ओळख असते.
हा,
राईट, बरोबर, राईट
कारण आपण 10 फूट सांगायचं आणि त्यांची पंचायत नको आहे, कारण आपल्याला हार वगैरे घालता आला पाहिजे आणि कोणतंही डेकोरेशन आपल्यापेक्षा थोडंसं उंच पाहिजे आणि वरती त्याला स्पेस पाहिजे, कारण 2 फुटाची तरी.
राईट. उंच पाहिजे, आता स्पेस पाहिजे, बरोबर. आपल्या घरात आपण बसतो, आपलं छप्पर किती वरती असतं, तसं बाप्पा जर बसतोय तर त्याला तेच नाही.
हो हो हो
खूप सुंदर आहे. आता बघू शकता याला, आता जसं यांनी इकडे LED लाईट्सही लावले, तसेही लावू शकतो ना आपण.
हो, फोकस पण वरून मारू शकतो, ते तुमच्या आवडीवर आहे, तुम्ही लाइटिंग कसं.
क्या बात आहे, आवडीवर आहे. जसं आता इथे बघा, इकडे जे लाईट लावलेत, एक हॅलोजन लावला ना छोटावाला, बघा असा हॅलोजन 2 लावले तर कामं झालं.
हो हो,
क्या बात आहे, बेस्ट. आणि हे जे रेट्स वगैरे आपण जसं आहेत, तर डिलिव्हरी चार्जेस वगैरे लागतात कोणाला बाहेर पाहिजे असेल तर?
बाहेर पाहिजे असलं डिलिव्हरी चार्ज लागतात थोडंफार.
हां, थोडंफार लागतात ना.
हां हां, त्यांचं काही कुरिअरचा चार्ज असेल तो, कारण भरावाच लागतो आम्हालाच.
ओके, भरावंच लागतो, बरोबर बरोबर, 100%.